संस्कार भारती धुळे महानगरच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त दीपस्तंभ कृतज्ञता सन्मान सोहळा संपन्न. आज दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार वाजता धुळे शहरातील स्पाइस स्ट्रीट, बँक्वेट फुलवाला चौक या ठिकाणी सभागृहात सदर संस्कार भारती धुळे महानगरच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त दीपस्तंभ कृतज्ञता सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी गुरुवर्य श्री मदनलालजी मिश्रा, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून श्री रवीजी अ बेडेकर, प्राध्यापक प्रकाशजी पाठक, संस्कार भारती धुळे महानगरचे अध्यक्ष पवन पोद्दार, कार्यवाह अजय कासोदेकर, कार्यप्रमुख केदार नाईक आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस आषाढ शुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे संस्कार भारती धुळे शाखेच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त कृतज्ञतापूर्वक गुरुपौर्णिमा उत्सव हा साजरा करण्यात येत असतो. त्या निमित्तानेच यावर्षी योग्य दिशा देणाऱ्या, सर्व स्तरावरील घटकांना सक्षम करून समाजाला योग्य दिशा देणाऱ्या धुळ्यातील विविध क्षेत्रातील गुरुजनांविषयी कृतज्ञता व्यक्त व्हावी या उद्देशाने संस्कार भारती धुळे महानगर शाखेच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त दीपस्तंभ कृतज्ञता सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळेस या ठिकाणी या कार्यक्रमात प्रामुख्याने माननीय प्राध्यापक प्रकाशजी पाठक, माननीय अलकाताई बियानी, माननीय ॲडव्होकेट नागनाथजी गोरवडकर, माननीय डॉक्टर भाग्यश्रीताई कुलकर्णी, संजयजी देसले, नीलाताई रानडे, जयश्रीताई शहा, नरेंद्रजी जोशी, अजयजी नाशिककर, नंदकिशोरजी बागुल, दामिनीताई गरुड आदी सर्व मान्यवरांना या ठिकाणी आज दीपस्तंभ कृतज्ञता सोहळा सन्मानाने सन्मानित करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन संस्कार भारती धुळे महानगरचे अध्यक्ष पवन पोद्दार, कार्यवाह अजय कासोदेकर, कार्यक्रम प्रमुख केदार नाईक आदी पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर या प्रसंगी या ठिकाणी सुरेश पाटील, डॉक्टर एन के वाणी, पाचापूरकर सर, सिद्धनाथ गरुड, श्री जोशी सर, आनंद कुलकर्णी, विकास कपोडे आदी मान्यवर उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हेमंत जोशी सर, दीपक खेडेवाड, सतीश परदेशी, सौ वीणा गानू, सौ स्वाती डंबीर, श्रीमती साधना मानेकर, सौ रेवती पागे आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री केदार नाईक सर यांनी केले. यावेळेस मोठ्या संख्येने धुळेकर नागरिक उपस्थित होते.
पोद्दार सर आणि अ, माझे दोन शब्द सुरू करतो. गुरु गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने कबीरांचा एक सुंदर दोहा आहे, संत कबीरांचा. गुरु कुम्हार शिष्य कुंभ गडगड काठे खोट, अंतर हात सहार दे बाहर मारे. सगळ्यांची नावं मला पटापट लक्षात राहत नाही, पण केदारने सांगितलं की माझे शिक्षकच इथे बसलेत, त्यांच्याकडे मी फटके पण खाल्ले, असे गुरु आज इकडे येऊन बसलेले आहेत. आणि कबीराचं म्हणणंच असं आहे की बाहेरनं मडकं बनवताना थापट्या मारत असलेला कुंभार त्याचा आकार चांगला आतून व्हावा याच्याकरता आतल्या एका हाताने असा सहारा देत असतो. मला असं वाटतं की गुरुचं महात्म्य याच्यापेक्षा दुसरं कुठलंच असू शकत नाही. आज दोन गोष्टी एकत्र आहेत असं मला खूप वाटतंय. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सगळे मान्यवरांचा आपण सत्कार करणार आहोत, ज्यालाच कदाचित दीपस्तंभ म्हटलं. गुरु शिष्य परंपरेतले यातील खूप कमी असतील. अकरा नावांपैकी पाच महिला आहेत आणि सहा पुरुष आहेत. कोण म्हणतं महिलांना तीस टक्के आरक्षण, महिलांना पन्नास टक्केच्या वरती गेलं, बरोबर ना? आणखीन एक दोन नावं नक्की निघाली या धुळे शहरातली. मला आश्चर्य आणि आनंद असा करता वाटला की यांची उत्तुंग कार्यप्रणाली, उत्तुंग कार्य करण्याची क्षमता आणि उत्तुंग समाज भूक किंवा समाजाप्रती कार्य केलेली ही मंडळी अख्ख्या महाराष्ट्रातनं एकत्र आणलेलीच आहे असं मला खूप जाणून झाले की एका धुळे शहरात एवढे सगळे आहेत हे खरंच वाटत नाही. आणि नेहमी कार्यकर्त्यांना प्रबोधन करत असताना मी नेहमी सांगत असतो की जे केदार आणि अजयजींच्या सारख्यांना खरंच त्यांनी ते प्रूव्ह करून दाखवलेले आहे, सिद्ध करून दाखवलेले आहे. कार्यकर्त्याची भूमिका ही समाजातले हिरे शोधण्याकरता माझी निर्मिती झालेली आहे, हे माझं आवडीचं वाक्य आहे. आणि ते खरोखरच हिरे त्यांनी शोधलेले आहेत या धुळे शहरातले. दुसरं अतिशय वाक्य महत्वाचं मला नेहमी वाटत असतं, दुसऱ्याला मोठं करून आपण कधी छोटे होत नाही. मला असं वाटतं या प्रत्येकाचा परिचयच इतका प्रचंड मोठा होता आणि ह्या सगळ्या परिचय करून देणाऱ्या महिलांनी त्याच्यामध्ये जी काही इनपुट्स घातली एका अर्थाने, ती काय काय घातली तुम्ही सगळ्यांनी ऐकलीच. तर मला असं वाटतं की हा सगळा एक दुग्ध शर्करा योग आलेला आहे की दिग्गजांची ओळख, दिग्गजांची ओळख करून देणारे पण तितक्याच ग्रेट आणि निवेदक पण ग्रेट आणि समोर बसलेले ऋषितुल्य मंडळी, अशा या कौटुंबिक सोहळ्यामध्ये आपण एवढ्या संख्येने आले आहेत याचाच मला आधी खूप खूप आनंद झालेला आहे.